हा, नमस्कार, मी rajshree. माझ्यासोबत आहे ज्ञानेश्वर माऊलींचे वंश परंपरागत चोपदार बाळासाहेब चोपदार. अ, रामकृष्ण हरी माऊली. अ, खरं तर आम्ही इथे विठ्ठल मंदिरात आलो होतो म दर्शनासाठी. तर तिथे आल्यावर एक प- आपल्याला थोडंसं विचारावंसं वाटलं की आळंदीहून pandharpur ला जेव्हा वारी जाते तेव्हा तेथे लाखोने अ, आपले भाविक वारकरी मंडळी जात असतात, पण जेव्हा परतीचा प्रवास असतो त्याच्याबद्दल खूप क- कमी जणांना माहिती आहे. तर आपण या परतीच्या प्रवासाबद्दल काय सांगू शकता?
जसं जाताना आनंदित असतात लोक.
थांबा थांबा, त्यांना लावून देता काय?
तुकोबारायच्या अभंगाप्रमाणे कन्या सासुराशी जाय मागे परतोनी पाहाय. म्हणजे कन्या जर मुलीचं लग्न बापाने केलं तर बाकी कुणी मागं वळून पाहत नाही, मुलगीच फक्त बापाकडे वळून पाठीमागं पाहते. तसे सगळे येणारे भाविक आहेत, हौशे नवशे गवशे हे पांडुरंग परमात्म्याकडं पाहण्याकरता जातात. पण माऊली ज्ञानोबारायकरता जे उदार अंतःकरणाने आलेले आहेत ते वारकरी, महिना महावारकरी, मासिक वारकरी आणि बारामासी वारकरी, हे सगळे वारकरी ज्ञानोबारायाला ज्या आनंदात नेतात त्याच आनंदात परत आणतात. आता जाना जातानाचा आनंद हौशे नवशांचा आहे, येतानाचा जो आनंद आहे तो फक्त पाठ्याचा आहे. नाट, बाळकडा, समाधी, तीर्थावळी, पत्रिका हे जे अभंग आहेत हे इतरत्र कुठं ऐकायला मिळत नाहीत, हे वारीमध्ये ऐकायला मिळतात. आणि ह्याचा आनंद आणि उपभोग ज्ञानोबारायसह वारकरी घेत असतात. म्हणून वारकरी परतीला येताना भजनाचा आनंद असतो. म्हणून टाळा टाळी लोपला नाद, अंगोअंगी मुरला छंद, की जो ज्यानी वारी परतीची केली की त्याच्या अंगात एक वेगळ्या प्रकारचा छंद मुरतो. आपण जर एखादं गाणं शिकायचं असेल तर पेटीची साधना किती करावी लागते आपल्याला? दोन महिने. पेटीच्या साधनेतून त्या शिक्षकामध्ये जर त्याचा स्वर जर चांगला लागला तर तो शिक्षक त्याला अभंग गायला लागतो. पण इथे वेगळं आहे. कृपा झाली, त्यांनी कानाने ऐकलं, मुखाने त्याच्याबरोबर बडबड करत राहिला, ते कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपणापदी बैसविले, भक्ता दिले वरदान. ज्ञानोबारायाचं वचन असं आहे की तुम्ही नुसती मोडकी तोडकी वचनं जरी बोलायला लागला तरी तुम्हाला ते झाट दिशेने आपल्याबरोबर बसवतात. म्हणून वारकऱ्याचं सामान्य माणसाचं प्रेम पाहायचं असेल ते परतीच्या वारीमध्ये. आणि परतीच्या वारीमध्ये सगळ्या तक्षिम्या असतात आमच्या, तीन तेरा नऊ बारा दहा आठ अकरा एकोणीस वीस दहा अशा ज्या तक्षिम्या आहेत ह्या तक्षिम्या सगळ्या सोळ्याच्या तक्षिम्या आहेत, त्या तक्षिम्या परतीला असतात. आणि ह्या परतीच्या तक्षिमेमध्ये जरीपटका एक असतो, पुढं एक ज्ञानोबारायपाशी आणि पाठीमागं एक, असे दोन जरीपटके परतीला येतात.
हे ज्ञानोबारायांनी ह्या जरी पटक्यामध्ये एवढं असंख्य सामर्थ्य ठेवलं आहे की पाय पाय ध्वजे चिरगुट राया जतन करिता कष्ट तैसा मी एकपतीत. राजाला त्या ध्वजाकरता, ध्वज किती साडेतीन मीटरचा ध्वज आहे, पण प्रजा पणाला लावावी लागते तो ध्वज रक्षण करण्याकरता. आणि ह्या ध्वजाखाली हा सोहळा चालतो, सामान्य गोष्ट नाही आहे. हा ज्ञानोबारायाचा केशीराजाचा ध्वज आहे, धर्मराजाचा ध्वज आहे. ह्या दोन्ही ध्वजामध्ये हा सोहळा डौलामध्ये परतीला येत असतो. परतीला आल्यानंतर, पुण्यामध्ये आल्यानंतर त्याचा उत्तुंग प्रकारे समारोप होतो. सगळ्या तक्षिम्याचे भजनं सकाळपासून, सकाळी सहापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत भजनं असतात प्रत्येक तुकडीची. आणि ती भजनं नाट, समाधी, तीर्थावळी, पत्रिका याच्यावरती आहेत. त्यानंतरची आत्ता तुम्ही पाहिलेली आरती, आरती झाल्यानंतर कीर्तन असतं. आता कीर्तन चालू आहे पहा. हे कीर्तन झालं की जागर असतो. जागर झाला की परत सकाळी पाठपूजा, आणि पाठपूजा देवाचा नैवेद्य दाखवला की आम्ही पदक्रमणा आळंदीकडे करतो. आणि आळंदीकडे जात असताना आम्ही थोरल्या पादुकेवरती थांबतो. थोरल्या पादुकेवरती ज्या वेळेला पंचपदी होऊन चोपदार घराण्याची ज्या वेळेला परंपरेची आरती झाली की ती आरती झाल्यानंतर देव बाहेर मंदिरातून निघाले की हाजरी होती. प्रत्येक दिंडीवाल्यांच्या आज अठरा ते एकोणीस हाजऱ्या होतात. त्या हाजऱ्या धावत्या होतात. त्या धाकट्या पादुकेपर्यंत हाजऱ्या असतात. त्या हाजऱ्या तिथपर्यंत जय विठ्ठल केलं की तिथून सगळ्यांचा एकच ठोका ज्ञानोबा तुकाराम. इतर तर दुसरा अभंग कुणी म्हणायचा नाही तोपर्यंत. ज्ञानोबारायाला समाधीपाशी टेकवेपर्यंत, आत मंदिरात जाईपर्यंत कुणी अभंग नाही. महाद्वारातला अभंग घ्यायचा. महाद्वारातला अभंग घेतला की अजान वृक्षापाशी अभंग म्हणायचा आणि आतमध्ये अभंग म्हणायचा समाधीपाशी, देह जावो अथवा राहो. हा अभंग झाला की देव सिंहासनावरती टेकतात आणि सिंहासनावर टेकल्यानंतर देव विश्रारूढ होतात. दुसऱ्या दिवशी एकादशी, एकादशी दिवशी एवढे सर्व विणे आलेत आमचे अडीचशे तीनशे, त्या विण्यांना प्रसाद दिला जातो. हाजरी मारुतीपाशी प्रत्येक दिंडीवाल्यांच्या आमच्या अठरा एकोणीस हाजऱ्या होतात. हाजऱ्या झाल्यानंतर आरती होती आणि आरतीच्या आधी हे सगळे विणे आले, त्या सगळ्या विणेकरांना नारळ दिला जातो. काय मग तुम्ही ज्ञानोबारायांना व्यवस्थित आणलं, तुम्ही ज्ञानोबारायांनी तुम्हालाही व्यवस्थित आणलं आणि तुम्ही ज्ञानोबारायांना म्हणून मानाचं प्रतीक म्हणून नारळ प्रसाद मिळतो. ह्याच्याकरता देह जावो अथवा राहो, वारकरी आमचा देह गेला तरी हरकत नाही, पण पायीवारीने चाल. हा जो आनंद आहे हा आनंद जगामध्ये कुठे नाही आहे, हा ज्ञानोबारायपाशी आहे. आणि ह्या ज्ञानोबारायपाशी की एवढं मोठं आहे की एकवीस वर्षाची ज्ञानोबाराय आहे, तिलासुद्धा आई म्हणून हाका मारली जाते, संबोधलं जातं. स्त्रीवाचक शब्द तिला संबोधले जातात. का? तर वत्सल्याची वात्सल्य ती आहे. विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. मग ज्ञानोबाराय भक्तशील आहे, करुणाशील आहे, म्हणून आईची माया भक्तशील वत्सलशील कुणाकडं असती माया? तर आईकडं असते.
मग आईकडं आल्यानंतर तिथे विसर्जित केलं. द्वादशीचा द्वादशी पर्वकाळ दिली सामुग्री आम्हासी. मग द्वादशी सोडायची आणि प्रत्येक वेळी गाडीने आपापल्या घरी जातात. आनंद. आणि ह्याच आनंद वर्षभर वारकरी जोपासतात आणि तो परत ज्ञानोबारायाची वारी केव्हा येते ह्याचा वाट पाहतो. याला पत्रिका छापली जात नाही, याला निमंत्रण दिलं जात नाही, याला आवतन दिलं जात नाही, याला मूळ पाठवलं जात नाही. आंतरिक मूळ जे आहे, आंतरिक मूळ ओढत राहतं. वारी आता केव्हा येईल, आता संपली. काही वारकरी जाताना रडतात. का रडतात? आम्हाला आता माऊलीचा सहवास नाही आहे, आता प्रपंचात जाणार, आम्हाला ज्ञानोबराची कृपा अशीच राहावी. म्हणून हा जो प्रसाद आहे हा प्रसाद वर्षानुवर्ष आपल्या देवघरात ज्ञानोबराचे दिसतात, हा आनंद घेतात. आनंद तेथेचा मुकया शिवाच्या बहिरी ऐकती कानेरे, आंधळ्यासी पा आंधळ्यासी डोळे पांगोळ्यासी पाय, बहिरी ऐकती कानेरे. हा आनंद वारकरी घेतात आणि आनंद वर्षभर जोपासतात. ज्याला ऐकायला येत नाही ते चिंतन ऐकायला येतं, ज्याला चालता येत नाही त्याला चिंतनाला जायला कुणी अडवत नाही, ज्याला बघता येत नाही त्याला दुसरं बघत नाही. एकच ज्ञान विठोबा तुझे पाय माझ्या चित्तामध्ये राहू दे, हाच आंधळा बघतो, त्यामुळे त्याला नेत्र सांगितलं. हा ज्ञानोबारायाच्या संगतीचा फार मोठा अनुभव आहे. आणि या अनुभवात जोपासल्यामुळं आज साडेआठशे वर्ष माझ्या जीवीची आवडी pandharpur आणि हिंदू पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुण वेदले. ज्ञानोबारायांनी परंपरा चालू केली, तुकोबारायांनी चालवली आणि आज ही सगळी वारकरी संप्रदाय ही परंपरेला आपलंसं नोहे नोहे तर माझी परंपरा आहे ह्या भूमिकेत आमचा वारकरी आहे. ज्ञानोबाराय ज्ञानोबारायच आमचे आहेत, आम्ही ज्ञानोबारायचे तर ज्ञानोबाराय आमचे आहेत. म्हणजे तुका विष्णू नाही तुझा, देव आणि भक्त आणि भक्त आणि देव हा वेगळा विचार नाही. भक्त म्हणजे देव, देव म्हणजेच भक्त, हे ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी सगळ्यांना सांगितलं आहे. त्यामुळं सगळ्यांच्या जीवनामध्ये सगळ्यांच्या जीवनात देव आहे म्हणूनच ही क्रिया चालू राहते. आणि
आणि म्हणूनच वारीत सगळे एकमेकांना माऊलीच म्हणत असतात.
सगळे कायिक वाचिक मानसिक सगळं तप घडतं. आपण वर्षभरात किती पाप केलेलं आहे ते वारीमध्ये तुम्ही तुम्हाला आता एरवी कुणी धक्का दे का रे नीट चालत नाहीस का, आणि तोच जर वारीत माऊली मला लागला हो तुमचा धक्का, किती भाषा मावळ आहे का, संगतीचा दोष आहे. तुम्ही संगतीत कोणाची चालला ज्ञानोबाराय तुकोबारायच्या, मग संगत मावळ आहे. तुम्ही रागीट माणसाच्या तामस माणसाच्या कार लगेच आरेला कार आहे, पण ह्या वारकरी संप्रदायामध्ये आरेला कारण आहे, आवोला जावो आहे. का हो चुकलं का माझं चुकलं मी मागं सरकतो. ही भूमिका संतांनी मांडली, ती अंमलात वारकऱ्याची तुम्हाला वारीमध्ये दिसते.
अगदी खरं आहे, कारण आम्ही सुद्धा वारीचा अनुभव घेतला तर खरंच खूप सुंदर वाटलं. म्हणजे आपण अ, अ, जातपात हे ते काय उच्च नीच असा काहीही भेदभाव नसतं. सगळं अगदी लहान थोर सगळे सारखं, गरीब श्रीमंत असा कोणताही भेद नसतो. आणि खरं तरी pandharpurची वारी एक आदर्श वारी आहे, समाजासाठी एक नवा आदर्श निर्माण करणारी आहे. अ, अजून आपल्याला परतीच्या वारीबद्दल काय सांगायचं आहे?
काय भैयाच वारीला वात्सल्याप्रमाणे ज्ञानोबाराय सगळ्या वारकऱ्याला सांभाळती, माझं पोरगं आहे म्हणून. लागलं तरी ज्ञानोबाराय कुरवाळती, त्या माणसाला लागलेलं काही कळत. आता आमचा करणेकरी त्याच्या पायात खिळा घुसला तरी आत्ता बघितलं ना अभंग किती डोलात मानला. डॉक्टरांनी सांगितलं सेप्टिक होईल, सेप्टिकच नाही त्याच्यात वरडायला. ही ज्ञानोबारायाची कृपा आहे.
आणि म्हणून
आणि ज्ञानोबारायला लोक नवच बोलतात की मला पुत्र संतान होऊन दे, मला अमकं होऊन दे, माझं तमकं. ज्ञानोबाराय प्रत्येकाची इच्छा आकांक्षा पूर्ण करतात.
आणि म्हणून तर सगळे वारकरी अगदी अडीचशे किलोमीटरचा प्रवास एकवीस दिवसात पार करत असतात. आणि कुणालाही विचारा तुम्ही थकता का, तर प्रत्येकाचं उत्तर असतं नाहीच. आणि पुढच्या वर्षी वारीला येणार का, तर हो, जेव्हा जीव असेपर्यंत वारी चुकणार नाही असा सगळ्यांचा विश्वास असतोय. आणि मग अशी ही अ, परतीची वारीबद्दल आपण खूप छान माहिती सांगितली. खरं तर अ, आळ म्हणजे आपण आळंदीहून pandharpurला जातो त्या वारीबद्दल सगळ्यांना माहीत असतं, पण ही माहिती खरंच खूप कमी जणांना माहिती आहे. आणि आपण ही माहिती दिल्यामुळे खूप जणांना त्याची अधिक माहिती होणार आहे. तर तर मग तुम्हाला एक असा प्रश्न विचारू इच्छिते मी की जेव्हा आपण आळंदीहून एवढे सगळे वारकरी pandharpurात जात असतो तेव्हा तिथे आपल्या स्वागत कसं होतं?
प्रत्येक ठिकाणी ज्ञानोबारायच स्वतः देव होऊनच देवच स्वागत आमचं करतात, व्यक्ती करत नाही. कारण ज्ञानोबाराय हे विठो विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा मान, परमात्म्याचा प्राणच ज्ञानोबा आहे. त्यामुळं आम्हाला कशाचा प्रश्न पडत नाही, खाण्याचा नाही, झोपण्याचा नाही, चिंतेचा कसला चिंता, चिंता मोह आशा झडदिशेने निवारून जाते. का देव आमच्याजवळ आहे, कशाची चिंता राहत नाही. कपडे ओले झाले तर लगेच पुढं दुसरे कपडे देणारे आहेत, त्यामुळे हे कपडे फेकून देतो. जेवण नाही आत्ता शिजलं नाही, दुसऱ्याचं शिजून लगेच तिथे येतं. मग आमची चिंता कोण करतं? देव करतो. आम्ही कोणाची चिंता करतो? देवाची. मग देव आमची चि-, मग चिंता, मोह, आशा, तृष्णा, जन्म आणि मृत्यू हा देव आपल्याजवळ आल्यानंतर हे कुठलेच साही संघ आपल्याला लागत नाहीत, ते वारीमध्ये दिसतात.
सं- सगळी चिंता पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानेश्वर माऊली सोबत आहेत, मग काय हवं?
काहीच नाही, कुणीच करत चिंताच करत नाही. चिंता अवघी वारली, देव बरोबर आल्यामुळे चिंता मिली. चिंता मिली की काहीच राहत नाही. चिता चिंता समख्याता.
आणि मग आपलं pandharpurमध्ये कसं स्वागत होतं आपल्या माऊलींच्या पालखीचं?
माऊलीच्या पालखी pandharpurमध्ये स्वागत म्हणजे जे नियमाने आमचं ठरलेलं आहे त्या नियमामध्ये सगळे तटस्थ असतात. सगळे संत ज्ञानोबारायांना तुकोबारायांना नेणं करतात. नामदेवराय येतात न्यायला पंढरीत. वेशीमध्ये ज्ञानोबा नामदेवराय येतात, नामदेवराय थांबतात.
चला आता निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम ह्यांची लाईन सात पालख्यांची लाईन असती. नामदेवरायांनी या साती पालख्या साती संतांना निमंत्रण द्यायचं, विशीत थांबायचं आणि डौलात पुढं जायचं की नामयाचे पाठी लागी की शिराज लागावया रजचरणीचे. नामदेवरायाच्या पाठीमागं भगवान परमात्मा आहे. मग भगवान परमात्माच नामदेवराय कृत आम्हाला नेण्याकरता तिथे येतात. त्यामुळं त्या व्यवस्थेत काय कमी जास्त सांगायची काय कारण नाही आहे. आपण आपल्या जावयाची व्यवस्था कशी करतो त्याच्यापेक्षा देव आमची व्यवस्था करतो एवढंच समतो समजतो आम्ही.
खरंच खूप छान. आणि जेव्हा माऊलींची आणि पांडुरंगाची भेट होते तो क्षण आपण कसा वर्णन कराल?
तो क्षण अवर्णनीय आहे, वर्णनच करता येत नाही. तुका म्हणे खातो आम्ही आनंदाचे लाडू, प्रत्येकजण लाडू वेगळा खातो पण आम्ही आनंदाचे लाडू करतो. ज्ञानोबा आणि पांडुरंग परमात्मा हे एकच आहे, त्यांची भेट होणं हे आपल्याकरता फक्त नश्वर आहे, पण त्यांची नित्य नित्य भेट आहे आणि त्या भेटीचा आपण आनंद भोगतो हेच आम्हाला आत्मसुख आहे. आम्हा सर्व वारकऱ्यांचं आत्मसुख हे ज्ञानोबाराय पांडुरंगापाशी जातात हे आत्मसुख आहे. डोळ्यांनी बघण्याकरता किंवा त्याचं प्रशरची शब्दांनी प्रसरण करण्याकरता हे सुख नाही आहे. आनंद तेथेचा सुख या शिवाचे, अरे एवढा आनंद आहे तो, तो आनंद पांडुरंगाची ज्ञानोबाराची भेट पाहण्याचा हा आनंदच अलौकिकतेतला आहे. आता ऐसे होणे नाही.
आणि तो अनुभव आपण खरंच प्रत्येकाने स्वतः घ्यायचा असतो
स्वतः घेतला, सगळ्यांनी घेतला, घेतात आणि असाच घेत राहणार.
आणि म्हणून प्रत्येकजण वारीला पुन्हा पुन्हा येत असतंय.
पुन्हा पुन्हा येत. पण ती बॅटरी चार्जिंग करायची आहे. तुमचा मोबाईल आहे, संपला की तुम्ही कसं करता, चार्जिंग लावता. तसं आमच्या वारकऱ्याची चार्जिंग बॅटरी आहे पांडुरंग परमात्मा. तो तिथं चार्जर असा नुसता टेकवला तरी फुल चार्जिंग होतो, तुम्हाला दोन तास लागतात, पण आमचा स्पर्श झाला तरी फुल टाकी फुल होते. वारकरी वर्षभर तो आनंद विसरत नाहीत आणि त्या आनंदामध्ये आपलं वर्ष कसं जाईल आणि परत ज्ञानोबा केव्हा निघतील पंढरीला याची वाट बघत बसतात.
खरंच खूप छान आपण आम्हाला वेळ दिला आणि खरं तर परतीच्या वारीबद्दल एवढं सुंदर सांगितलं. आपले खूप खूप धन्यवाद आणि आभार. रामकृष्ण हरी माऊली.